नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक वेगळीच रेसिपी, ती म्हणजे shevgamasala. ही भाजी खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते. खरंच ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर ही थोडीशी वेगळी भाजी आज आपण इथे बघणार आहोत. तर ह्याच भाजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत एक शेवग्याच्या शेंगांची रेसिपी, ती म्हणजे shevgamasala. ही भाजी खूप छान लागते, खूपच टेस्टी लागते. ही तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करा. आणि शेवग्याच्या शेंगा तर या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहेत. आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर ही भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करा. तर त्यासाठी इथे मी दोन शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी सालासकट शेंगा घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला सालासकट शेंगा नको असतील तर तुम्ही ह्याची जी सालं आहेत ती काढू शकता, पण मी इथे काढणार नाहीये. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया, पण त्याआधी आपण या शेंगा ज्या आहेत या उकडून घेणार आहोत. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये या धुतलेल्या शेंगा या घालणार आहे. यामध्ये घालायचं आपल्याला दोन कप पाणी. आता आपण या शेंगा उकडवायला ठेवायचे आहेत. तर आता मी इथे गॅस ऑन केलेला आहे. आता आपण ह्या शेंगा चांगल्या उकडवून घेणार आहोत. आता या आपल्या शेंगा चांगल्या उकडल्या जातात तोपर्यंत आपण या भाजीसाठी जो लागणारा मसाला आहे तो आपण तयार करून घेऊया. तर आता आपल्या शेंगा उकडत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक पॅन तापत ठेवलेला आहे. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे सात ते आठ काळी मिरी, चार लवंगा आणि एक वेलची, दोन कांदे मध्यम आकाराचे चिरलेले. आता आपल्याला हे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. इथे कांदे तुम्ही उभ्या आकाराचे पण चिरू शकता. यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. आपल्याला कांदा चांगला गुलाबीसर परतवायचा आहे. यामध्ये घालायचे आपल्याला एक टोमॅटो मध्यम फोडी केलेला. टोमॅटो इथे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातला तरीही चालेल, पण ह्याने एक छान टेस्ट येते. फक्त टोमॅटो घालताना शक्यतो एकच घाला, कारण जास्त जर झाला तर भाजीला थोडा आंबटपणा कदाचित येऊ शकतो आणि भाजीची चव थोडी बदलू शकते. त्यामुळे टोमॅटो घातलात तर एकच घाला किंवा नाही घातला तरीही चालू शकतो.
आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा चांगला गुलाबीसर परतवायचा आहे. मध्यम आचेवर आपण हे भाजत आहोत. आपला कांदा हा थोडा भाजून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे वन फोर्थ कप भाजलेलं सुकं खोबरं. जर तुमच्याकडे भाजलेलं सुकं खोबरं नसेल तर तुम्ही कांद्याबरोबरच, जेव्हा आपण कांदा टाकतो तेव्हा कच्चं जे किसलेलं सुकं खोबरं असेल ते यासोबत भाजू शकता, किंवा तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर तुम्ही ओलं खरवडलेलं खोबरं सुद्धा वापरलं तरी चालेल. पण माझ्याकडे आता भाजलेलं सुकं खोबरं होतं म्हणून मी ते यात टाकलंय. तुमच्याकडे कच्चं असेल तर तुम्ही कांद्याबरोबरच हे भाजू शकता. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. एक दोन मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचंय. तर आता आपलं हे सर्व परतवून झालेलं आहे. कांद्याचा रंग सुद्धा बदलला आहे. आता मी इथे गॅस बंद करते. तर आपलं व्यव-, भाजून झालेलं आहे. कांद्याचाही रंग बदललेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करायचंय आणि थंड झालं की हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचंय. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया आणि गार झालं की हे वाटून घेऊया. हे बघा, आपल्या शेंगासुद्धा मस्त अशा शिजलेल्या आहेत, रंगही बदललाय. तर आता मी इथे गॅस बंद करते. तर आपल्या शेंगाही चांगल्या शिजलेल्या आहेत, शिवाय कांदाही आपला चांगला परतून थंड झालेला आहे. खोबरं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये हे कांदा खोबरं काढून घेणार आहे. आता आपण हे वाटून घेऊया. आता आपलं हे पूर्ण असं वाटून झालेलं आहे. हे बघा, आपलं असं छान वाटून झालेलं आहे. आता आपल्या शेंगाही शिजलेल्या आहेत. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी पॅन हा तापत ठेवलेला आहे. पॅन आपला चांगला तापलेला आहे. इथे मी जे कांदा खोबरं ज्यामध्ये भाजलं होतं तेच तोच पॅन मी इथे वापरलेला आहे. दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलंय की मग घालायचं आहे एक तमालपत्र, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, एक कांदा बारीक चिरलेला. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा मध्यम आचेवर परतवायचा आहे. आता हलकासा कांदा परतून झालाय. त्यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी इथे एक टेबलस्पून घेतलं. याने रंगही खूप छान येतो आणि तिखटालाही कमी असते. आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फोडणीत तिखट टाकल्यामुळे काय होतं, भाजीला रंग हा खूप छान येतो.
मी शक्यतो काश्मीरी मिरची पावडरच वापरते, ही तिखटालाही कमी असते आणि रंगाला खूप छान असते. तर आपलं हे परतवून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायचे. आलं लसणीचा हा कच्चटपणा आहे हा पूर्ण गेला पाहिजे, नाहीतर मग भाजीला त्याची चव नीट चांगली लागत नाही. आता आपला मसाला हा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं एक टेबलस्पून पाणी. इथे आपण एकच टेबलस्पून घालणार आहोत. काय होतं, मसाला हा खाली चिकटतो आणि मग तो जळू शकतो, म्हणून आपण इथे एकच टेबलस्पून हे पाणी घालणार आहोत. मीठ चवीनुसार, एक टेबलस्पून गरम मसाला. आपण इथे खडे मसाले पण वापरलेत, शिवाय गरम मसाला वापरलाय, याने खूप छान चव येते. पण जर तुम्हाला नको असेल गरम मसाला तर नाही घातलं तरीही चालू शकतं. तर आता आपलं हे परतून झालेलं आहे. आपला कांदाही व्यवस्थित शिजलेला आहे. हे जे आपण वाटण केलेलं होतं ते आता आपण हे वाटण घालणार आहोत. आपल्याला मिक्स करायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्या ज्या शेंगा उकडून घेतल्या होत्या घेतल्या होत्या ते आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पण त्याआधी आपण ह्यातलं जे पाणी आहे हे मिक्सरच्या भांड्यात थोडं घालून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्यात जो मसाला चिकटलाय तो पूर्णपणे हा निघून येईल. आता आपण ह्या शेंगासुद्धा यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता आपण या भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि चांगली पंधरा मिनिटं ही भाजी मस्त उकळवून घ्यायची, म्हणजे मसालासुद्धा आपल्या भाजीमध्ये चांगला मुरला जाईल. आता आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. आपली मस्त अशी भाजी शिजलेली आहे. याचं हे बघा, तेलाचा मस्त असा तवंग येतोय, म्हणजे भाजी ही परफेक्ट शिजलेली आहे. मसाला आपला चांगला शिजलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर आता आपल्या इथे शेवग्याचा शेंगा मसाला हा तयार झालेला आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. एक दहा मिनिटं आपण भाजी ही अशीच झाकून ठेवायची, म्हणजे भाजी ही छान अशी मुरली जाते. तर आता आपण इथे गॅस हा बंद केलेला आहे. आपण दहा मिनिटं ही भाजी अशीच झाकून ठेवूया.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.